नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. छान अशी मस्त देवपूजा केली. नाश्ता वगैरे अजून करायचा आहे, पण देवपूजा ते छान करून घेतली. तर पटकन मी तुम्हाला दाखवून घेते. तर हे बघा मंडळी, आज मी आहे ना निंब असतं ना आपलं, तर त्याच्या पानांची माळ घातलेली आहे आणि बाकीच्या ज्या दोन माळी त्या अशा साईडला काढून ठेवल्यात. आणि हे बघा, हे मला फुलं गार्डनला भेटली, म्हणजे सकाळी आधी तिला सोडायला गेलते ना मी, तर तेव्हा छान असे झाडाच्या तिथं खाली फुलं पडलेली होती. तर मी फुलं आणली आणि छान असं देवाला फुलं वाहिली आणि छान फुलांनीच आज सजवलं आहे. देवीचा पाट जो आहे तो फुलाने सजवला आहे. आणि आज मी किशमिश ठेवले तर ड्रायफ्रूट्स नैवेद्य म्हणून. तर छान वाटली ही फुलं मला आणि इतका छान सुगंध सुटला आहे त्या फुलाचा की घरामध्ये छान. आणि त्या झाडाखाली, झाडाच्या जवळून जाताना पण ना इतका सुगंध येत होता त्याचा, खूप छान वाटलं मला. तर मी ती येता येता ती फुलं घेतली आणि हे आणायला पण गेलते गार्डनमध्ये, निंबाचे पानं, म्हटलं आज त्याची माळ घालूया घटाला. आणि छान थोडीशी छोटीशी रांगोळी आपली, तर अशी छान पूजा केली आहे. तर कशी वाटते पूजा नक्की सांगा. सगळं देवघर वगैरे मी फुलांनी सजवलं आहे आज, तर मला खूप छान वाटू राहिलं आहे, प्रसन्न. तर या दिवसात खूप फुलं मिळतात ही, मागच्या वर्षी पण मला भेटत होती, तर मी आणत होते आणि अशी छान सजवीत होते. तर असं केली मी पूजा, आरती वगैरे झाली आत्ता माझी. नाश्ता करायचा आहे आता. नाश्त्यामध्ये मी ओट्स बनवले आहेत आज, मला ओट्स खायचे आहेत, म्हटलं ओट्स खाऊया आता. 2-3 दिवसापासून नव्हते खाल्ले, काल खाल्ले होते आणि त्याच्या अगोदर मी बरेच दिवस खाल्ले नाहीत, तर म्हटलं मग आज पण ओट्सच बनवते. तर माझ्यासाठीच बनवले, तर अनिकेतला नाही खायचे ओट्स, त्याला बघते त्याला काय खायचं असेल ते बनवते. आणि स्वयंपाक करायचा आहे, राजमा, चपाती, डाळ भात असं असणार आहे. सकाळी भेंडीची भाजी केली ती, तर ते करायचं आहे अजून, पण अगोदर कपडे धुवायचेत. अनिकेत आंघोळीला गेला आहे, तर म्हटलं त्याची आंघोळ झाली की अगोदर कपडे धुवून घेते आणि नंतर मग स्वयंपाक करून घेते, कारण आज छान ऊन पडलंय तर कपडे पण सुकून निघतील. पण अगोदर आपलं म्हटलं तुम्हाला घटाचं दर्शन द्यावं देवीचं. तर आज तिसरी माळ आपली कडुनिंबाच्या पानाची माळ आहे. अशी वेगवेगळ्या प्रकारचे पानं पण फुलं आणत असते मी, वेगवेगळ्या झाडांची पानं आणायची आणि त्याची माळ करायची, तर छान वाटतं असं मला. हे सगळं पूजा करायला मला जवळजवळ अर्धा तास लागतो, पण मस्त वाटतं अशी पूजा झाली की. तर चला मंडळी, आता मी पटकन नाश्ता करते अगोदर आणि मग पटकन बाकीचं आवरून घेते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते.
A few
तर मंडळी आता मी जेवायला घेतलंय पटकन. तुम्हाला मगाशी बोलली की स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तर मी स्वयंपाक केला पटकन. अगोदर कपडे धुवून घेतले आणि नंतर मग स्वयंपाक केला पटकन. आणि आधी तिला घ्यायला गेली शाळेत, तिला घेऊन आली आणि आता आम्ही जेवायला घेतलंय. तर पटपट आवरलं कारण टाईम झाला होता, 11 वाजले होते मला स्वयंपाकाला लागायला. तर त्याच्यामुळं मग मी काही शूट केलं नाही. तर मी आता तुम्हाला फायनली दाखवते की मी काय काय बनवलं आहे आज. तर हे बघा, इथं राजम्याची भाजी बनवली मी. राजमा छान असा ग्रेव्हीचा, अनिकेतचा फेवरेट आहे ना, अनिकेतला आवडतोय आणि सलाड खातोय त्याने कापलं हे सलाड. ह्याच्यामध्ये आहे डाळ आपली आणि इथं बनवलंय मी मेथीची भाजी बनवली. थोडीशी मेथी शिल्लक होती, त्या दिवशी मी पित्रासाठी आणली होती ना एक मेथीची जुडी, तर ती शिल्लक होती, तर मग बनवली तेवढी. आणि इथं फुलके आणि चपाती आणि एक भाकरी बनवली. मला मेथीच्या भाजीसोबत भाकरी खावीशी वाटली तर म्हटलं भाकरी बनवूया. तर आधी तिचं जेवण पण झालंय, तिने भेंडी उरलेली भेंडी संपवली. आणि इथं आपल्या भाजलेल्या शेंगा आता नंतर का आणल्या होत्या बाजारातून, तर त्या भाजल्या होत्या, त्या राहिल्यात काही रात्री खाल्ल्या काही ना आता काही राहिल्यात, तर त्या पण घेतल्या सोबत, खाऊ वाटला तर खाता येईल. तर अशा प्रकारे आजचं आमचं दुपारचं लंच असणार आहे मस्त. तर आता जेवण करून घेते मी. अनिकेतनी तर घेतलंय, त्याला भूक लागली आहे ना बाळा, नाश्ता नाही करत काय नाही काय नाही. आणि या मॅडम खाऊन बसल्या आता. कशी होती का भेंडी? भेंडी असली का तिला दुसरं काही नको. मग शाळेत पण भेंडी खाल्ली. झोप आली, तू म्हटली ना मी आज झोपणार नाही, झोप येते का? मग काय करायचं आता? लिहायचंय, तिचं पेंडिंग आहे लिहायचं. तर ते मला आल्या आल्या दाखवत होती, आज मला एवढं करायचंय, आज मी झोपणार नाही. आणि कर स्टार्ट मग बाळा, मेथीची भाजी घे ना थोडी.
नाही, मीठ नाही आवडत मला.
त्याला मेथी आवडत नाही म्हणून त्याच्यासाठी अशा ग्रेव्हीच्या भाज्या कराव्या लागतात काहीतरी. आदितीला भेंडी आवडती, त्याला भेंडी नाही आवडत, मेथी नाही आवडत, म्हणून मेथी झाली, भेंडी झाली आणि राजमा झाला, अशा 3 भाज्या झाल्यात. तर असंच हो हा, तुला तिन्ही आवडते मेथी? पहा ती खाती, मेथी बी खाती आणि राजमा आणि राईस खाते, चपाती नाही खात. तर हा, पण आज भेंडी असल्यामुळं भेंडीवरच ताव मारला आल्यावर आहे ना, आणि जेवून बसली आमच्या अगोदर.
तर आता आम्ही पण जेवण करून घेतो. आमचं सलाड अजून सलाडचंच प्रेझेंटेशन चाललंय तोपर्यंत.
मजा येते खायला प्रेझेंटेशन.
हा
प्रेझेंटेशन केलं मजा येते खायला.
प्रेझेंटेशन का प्रेझेंटेशन चांगलं असलं त्याला मजा येते खायला, है ना? लिंबू आणायचं का? नाही ना? तर कर एन्जॉय मग मस्त. दीदी दूध तापलंय का बघ बरं.
Thank you for this beautiful meal.
Welcome my son, welcome. <laughs> कशी आहे? आवडती. आणि भेंडी संपली संपली तशी, पण ते त्याला आवडत नाहीये, तर त्याला राजमाच आवडतो आणि त्याच्यासोबत राईस डाळ असतेच, डाळ भात पण त्यालाच आवडते जास्त. तर चला मंडळी आता जेवण करून घेते छान आणि जेवल्यानंतर थोडासा आराम करणार. <laughs> जेवलं की आपोआपच डोळे झाकायला लागतात.
थोडासा थोडासा.
हो थोडासा. आणि तिकडून मॅडम म्हणतात थोडासा. तू काय खाऊ राहिलीस ग? खातीस तू? एक आहे चटोरी अशी काही ना काही खात राहती. तर चला मंडळी आता जेवण करून घेते, या तुम्ही पण जेवायला, भेटूया थोड्या वेळाने.
A few hours later.
तर मंडळी इथं हेअरस्टाईल चालली की हेअर कटिंग चालली आहे?
Hair cut करायचा आता शार्क आखरी मम्मी.
हेअर कट करायचा आहे का? आणि कोणता हेअर कट करायचा आहे?
Curtain bang.
It's totally fine.
It's cut on bangs.
असे नसतं कापायचे कर्टन, असे असतात कर्टन. येतो तरी का?
येतं मग.
<laughs> आणि आता संध्याकाळचे 7 वाजता आहेत आणि आदिती होती रेडी, कारण आम्हाला करायची आहे देवीची आरती, है ना? आणि रोज आदिती करते.
मीच करणार.
आणि अनिकेत गेलता आज सायकल खेळायला, है ना?
हो.
सगळं करतो तू? मला नेलं
हो,
एकच सायकल चालू आहे ना.
थेट घनसोलीला गेला है ना?
नाही दोन.
येस.
खूप दिवसातून गेला आज.
मला बी
कसं वाटलं मग?
एकदम फ्रेश फ्रेश. असं वाटतं खूप दिवसांनी मी सनलाईटच्या खाली आलो होतो.
सायकलला हवा भरली आणि गेला बी. तर पाऊस चालू झाल्यापासून सायकल आपल्या बंदच उभ्याच होत्या ना, है का नाही?
ना गंजल्या होतं थोडं थोडं त्याचं सगळं.
मग काय केलं, धुतल्या का तू?
धुतल्या पुसल्या धुतल्या परत ऑइल लावलं, हवा भरली.
ती चाईन काय म्हणला कडक झाली ती, काय झाली का व्यवस्थित?
हा ना, ती अशी थोडीशी रस्टेड झाली, ऑइल टाकलं.
झाली व्यवस्थित मग? आता रोज खेळत जा. मला वाटतं मी पण सकाळी जात जाईल मग.
मी दादा, आपण दोघं तिसरं परत जातो.
हा जा जा ना तिला घेऊन, तिची बी होत जाईल थोडीशी सायकलिंग.
हा हा.
हा हा, त्या गार्डनच्या तिथं.
ठीक आहे, ठीक आहे, तिला पण घेऊन जाणार.
आणि मग दूध वगैरे प्यायचं का?
नाही यार, नाही प्यायचं.
पिना आता सायकलिंग करून आलाय ना.
दूध म्हणजे मला चांगलं नाही वाटत ते.
का बरं
मला बी नाही आवडत चांगलं.
तुला नाही वाटत चांगलं?
गिल्टी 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 म्हणजे सॉरी सॉरी, असं असं
आणि उलटी येते का दुधाने?
उलटी सारखं.
उलटी उलटी गिलटी नाही उलटी
<laughs> ती काय म्हणती?
गिल्टी.
गिल्टी.
उलटी सारखं.
आणि इथं चालली हेअरस्टाईल आता. झालं का मॅडम?
हा हा.
देवीची आरती करायची आम्हाला. बघू कशी दिसती.
थोडं टच पाठीमागं माझ्याकडून नीट येतच.
नाही, छान आलंय, छान आलंय दिद्या, मस्त आलंय. नवीन क्लिप आणली का? क्लचर आणला का? घेतलाच
माझ्यासाठीच होता ना ते.
नाही, माझ्यासाठी आणला होता. नाही जा, नाही आवडलं का लगेच फिसकटलं दिलं. <laughs> साधं सिंपल रेडी. तिचे थोडेसे हेअर कट केलेत, बघू पाठीमागून छान दिसतेत हा. पण हेअर कट घरीच केले तर मी, तिच्या पप्पांनी केले तर छान झाले तर मस्त वाटते. तिला कर्टन बँक करायचे पण ते शाळेला वेण्या घालायला लागतात, तर मग दिवाळीच्या सुट्टीत, तर आम्ही दिवाळीच्या सुट्टीत तिचे कर्टन बँक्स का करायचे तिला.
पण तरी मी करणार आहे.
ओके, बरं आवरलं का तुझं? चल मग आरती करायची परत.
चल ना मग.
दिकांगवा ठेवून चल.
का पण माहिती होतं.
नाही झालं का अजून?
हा. आ!
काय ते काय आहे? ते काय आहे?
आकडा.
आकडा कोणता लाईटीचा?
चल झालं.
तर मंडळी आता देवीची आरती करून घेतो आम्ही, है ना अनिकेत?
हो.
चल मग, आलाय आज मस्त सायकलिंग वगैरे करून.
येस.
तर चला आता छान आरती करून घेऊ. अजून पालवे साहेब आज आले नाहीत, अजून 7 वाजलेत तरी नाही आले अजून.
चला चला.
ट्रॅफिक लागला असेल बहुतेक. काय म्हणली दीदी? रांगोळी होय. आणि आधी तिने बाहेर पण छान नवरात्रीच्या दिवशी रांगोळी काढलेली आहे, तर ती अजून तशीच आहे. मी काय पुसलेली नाही ती, किंवा उचलून पण नाही घेतली. म्हटलं छान आहे ती. हे बघा, हे बघा, छान अशी काढली होती तर ती तशीच ठेवली अजून. राहू द्या, छान दिसते.
पुसणार आहे उद्या.
का ग तिथं काय करती? कशाला बस झालं ना, तेवढे छोटेच होते ना त्याला. काय काय आता कधी तुझी रांगोळी व्हायची आणि कधी मग?
आज कोणता कलर आहे?
आज ब्ल्यू आहे, ब्ल्यू. तर ब्ल्यू कलर आहे, तर ब्ल्यू कलरची रांगोळी काढायची काय त्याला? आ काय होतंय? वर उचलायचं.
वरच उचलते ना. ते पाय लागला. सायलेंट.
घंटी वाजली का?
अगरबत्ती तर लावली.
हळदी कुंकू लावायचं. आणि तिला आवड आहे तशी देवपूजेची, कधी कधी करीत असते देवा वगैरे. आता मी हळदी कुंकू लावून घेऊ का? कसं आरती करायची अगोदर? ठीक आहे, लाव मग तो हळदी कुंकू. <laughs> करायची सुरुवात. चल दादू बस बरं. मंडळी आम्ही आरती करून घेतो. तिघच जण येतं. पालू साहेब तर काय अजून आले नाही तर, हे की नाही?
येस.
कम नाही आले का? 6 वाजता निघतो म्हणले होते, 7 वाजले तर ट्रॅफिक असेल. तर चला आरती करून घेऊ पटकन. चल ना, कर ना. तर मंडळी आज शंख अदिती वाजवून बघणार आहे. तिला येत होता वाजवता, पण आता बऱ्याच दिवसाचा तिने वाजवला नाही, पण ट्राय करून बघते. आणि पालवे साहेब आले तर आता जस्ट येऊन बस गेले. आला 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 आला, मस्त वाजवला. अजून हा छोटं छोटं झालं.
छोटा जग.
अजून एकदा. आणि आता आम्हाला तिघाला यायला लागलाय. वा, फक्त दादाला नाही येत आता वाजवता. दादाने ट्रायच नाही केला अजून. मग साहेब दमले का?
मी जोरात त्याने वाजवलं माहितीये मम्मी, मी जोरात त्याने वाजवलं माहितीये.
थकतो दिवसभर प्रवासाने,
हे माझं
हा तिथं घसा दुखतो मग. हा काय म्हणले?
प्रवासाने थकतो.
हा ना, प्रवासच लय लांब आहे, कामापेक्षा प्रवासच लय लांब होतो. तर अजून त्यांना आंघोळ करायची. चहा पिले होता फ्रेश. चहा प्यायचा ना?
त्याला
हो फ्रेश, मग चहा करते. तर मंडळी या चहा घ्यायला पालवे साहेबांसोबत थोडासा चहाचा आनंद घेते. आणि आधी ती काय करते इकडं बघा. डान्स चाललाय का?
What is this?
Dance.
Which dance?
कोंबडी का piece.
<laughs> What is this म्हणले हो, म्हणते कोंबडी का पीस.
ते बकरी का आवाज निकाल ना.
आणि आधी ती ना आता शेळीचा आवाज काढून दाखते.
नाही.
हा, काढ काढ, लय भारी येतो तिला.
नाही.
काढ ना, काढ ना, काढ ना. <laughs> आणि करडू असतं ना गावाकडं शेळीचं छोट बच्चा, त्याच्यासारखाच आवाज आहे. कर बर परत एकदा. <laughs>
गायच्या प्रजातीमधला हा आहे ना मम्मी, गायच्या प्रजातीतला बघतो ना. गायची प्रजाती माहिती कोणती कोणती आहे?
गायची प्रजाती गायच माहिती.
म्हणजे गाय सारखी दिसणारे गाय, म्हैस, रेडा असे.
हा.
काय झालं?
बस.
अभ्यास झाला बाबू तुझा?
हा.
आज एक लेसन लर्न केला अख्खा सायन्सचा. किती पेजचा होता ग?
थांबा, मला काउंट करू दे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 12.
12 पेजचा. सायन्सचे लेसन इतके मोठे मोठे आहेत ना, 8 पेजच्या पुढंच आहेत सगळे, 8 आणि 10 आहे ना बाबू?
आणि लेसन 9.
आणि लेसन तर 9 आहेत.
शेजवान.
आणि आता तिला खायची शेजवान चटणी आणि चपाती. काय रे बाळा, तिकडून बघतोय. शेजवान चटणी आणि चपाती खायची होय?
हा.
भाजी चपाती आहे ना, ते खाय ना.
तेवढा दिवस देवाचा मला.
हम्म? नको.
देवाचं दे मला.
तसं कशाला खोलती?
मग
ते असंच खोलायचंय, असं फिरवायचं ते होतं. हे काही तर दिलंय ना.
काय?
ओपन.
पण हे तर काढावं लागेल ना.
हो, ते तर काढावं लागल ना. हो.
काय आलं?
दिखा उसकी झलक, झलक दिखला जा.
मस्त तोंडात पाणी.
मस्त मस्त. अर्धा किलोचं चिंग्स शेजवान चटणी. पाव किलोचं होतं 70 रुपयाला आणि अर्धा किलोचं होतं 93ला. म्हणजे बघा, मग अर्धा किलोचं आणलं मी डीमार्टमधून.
तुला मग योगाचं सांगितलं ना?
मॅट वय, योगा मॅट.
हा.
योगा मॅट आणायला मी वरती वरच्या सेक्शनला गेलेच नाही, खालच्या सेक्शन मधूनच आले.
मला जावं लागेल उद्या.
अरे अगं मग पप्पाचं काय करतेत का नाही करतेत?
करणार ना.
नाही केलं तर मी करीन.
हा, नाही की आणलं करतो माणूस.
करशील ना? 400 450ला आहे, आणू का?
आण ना.
बरं, उद्या परवा.
ते उठत खाली बसलं.
नाही केलं तर मी काय स्मूथ वाला ना, असं पुचुक पुचुक वाला.
आता तिथं जसं असेल तसं आणीन.
पुचुक पुचुक वालाच आहे.
योगा मॅट आणायची. योगा करणार आहे आता आदिती.
आधी ती नाही.
आदितीचे पप्पा पालवे साहेब योगा करणार आहेत, आहे ना?
हा. क्लास लावलाय मी आता योगाचा.
हा, नव्याचे 9 दिवस.
असं काही नाही हा.
हा, 10 दिवस करणार, एक महिना करणार लईत लई, है ना?
मॅक्सिमम.
दाढी करायला लागेल मला.
सायकलिंग करा ना, त्यापेक्षा सायकली आहेत ना आपल्याकडं.
उद्यापासून जाऊ का सायकलीवर?
हा, जा जा तुम्ही संध्याकाळी, आम्ही सकाळी जाऊ.
नाही नाही, कामावर.
सायकलवर.
हा.
बाबा, तुम्हाला 5 वाजताच निघावं लागेल.
<laughs>
5 वाजता निघून पण नाही पोहोचणार.
4 वाजता निघा, 3 वाजता उठा, त्यासाठी 2 वाजता झोपा.
4:30ला.
ते दुसऱ्या सायकली पाहिजेत ना.
हलक्या
इलेक्ट्रिक पाहिजे, इलेक्ट्रिक.
हलक्या सायकल.
अगं बस ना, तिखट लागन ना जास्त.
मला तिखटच खायचंय.
कसं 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 असं का? <laughs> तिखट खायचं मन झालंय का?
एवढं ठेवलं बरं का.
त्याच्यातच ठेवते का ते स्पून? ठीक आहे. फुलका आहे का अजून दिद्या?
मला उल्लू बनितोय.
हा आहे का? कशी करते ना बघू.
नाहीये.
संपला चपाती?
आठ दिए.
हा, मग खा चपाती तोपर्यंत. आता लगेच मी करते.
Side, please. I want to sit here and eat my food.
अच्छा, असं आहे का? ओके, बस मी चालले आता किचनमध्ये. Okay,
Bye.
bye bye, enjoy.
A few moments later.
आता मी बनवतीये कांद्याची चटणी, मस्त छान तिखट. तर इथं चांगले 4-5 मीडियम साईजचे कांदे घेतले, छोटे छोटे होते तर एकदम छोटे नाही, थोडे मीडियम होते. आणि तेल न टाकता कांदा अगोदर छान भाजून घ्यायचा. आता छान ब्राउनिश झालेला आहे. आणि नंतर मग त्याच्यात तेल टाकायचं आणि मग तेलात थोडासा परतून घ्यायचा. आणि नंतर मग इथं मी काय केलेलं आहे, या मिरच्या इथं 1-1.5 कांडी लसूण घेतलाय, छान गावाकडचा लसूण होता, भरपूर सारा लसूण घेतलाय. आणि एवढे शेंगदाणे हे मिक्सरला ओबडधोबड करून घ्यायचं, जास्त बारीक नाही करायचं. आणि नंतर ते याच्यामध्ये टाकायचं. तर हे बारीक करते मी आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा मंडळी, असं असं टेक्स्चर ठेवायचं त्याचं, तर किती छान दिसतंय बघा.
आणि आता आपण ते याच्यामध्ये टाकून देऊ. खूप छान चटणी लागते. बाजरीची भाकरी, कांद्याची चटणी आणि दूध, अप्रतिम असं कॉम्बिनेशन. आणि आता छान याला मिक्स करून घ्यायचं. तर याच्यात टाकायचं मीठ आणि तेल टाकून एक मिनिटभर छान परतून घ्यायचं. आणि ही चटणी केली आहे लोखंडाच्या तव्यावर, तर एकदम टेस्टी लागते. आणि भाकरी पण मी याच्यावरच केल्यात आणि चपात्या पण मी याच्यावरच करते. मी लोखंडाचाच तवा वापरते. अप्रतिम अशी चटणी. अशा गावाकडच्या रेसिपी आम्हाला कधी कधी खूप आवडतात. पालवे साहेब म्हटले कांद्याची चटणी बनव, तर म्हटलं चला आता बरेच दिवस झाले बनवली नव्हती, तर म्हटलं चला बनवूया. तर हे बघा छान परतली आता चटणी, किती छान दिसते बघा, एकदम तोंडाला पाणी सुटेल अशी झाली आहे. आणि स्वयंपाकाला लागायच्या अगोदर मी काय केलं, इकडं तूप पण कडवून ठेवलं. साई खूप झाली होती पतेलभर, तर म्हटलं अगोदर तूप कडवून ठेवावं, मग स्वयंपाक होईपर्यंत ते थंड होईल. तर आता ऑलमोस्ट थंड होत आलंय, थोडंसं गरम आहे अजून, थोड्या थोड्या वेळाने मी ते डब्यात भरणार आहे. मी डब्बा पण घेऊन आले. ज्या दिवशी दिवा आणला ना त्या दिवशीच एक डब्बा आणला, कारण माझ्याकडचे जे डब्बे होते ना त्याच्यात ते बसत नसायचं ना, मग म्हटलं अजून एक एक्स्ट्राचा डब्बा घेऊन जाऊया, तर डब्बा पण घेऊन आले मी. तर छान अशी टेम्पटिंग चटणी झालेली आहे. आणि आता जेवायला घ्यायचंय, कारण अनिकेतला लागली आहे भूक. या जेवायला, मस्त असं जेवण गावाकडचं छान लागतं. मला गावाकडच्या भाज्या खूप आवडतात अशा. चला आता जेवायलाच घेणार आहे, कारण अनिकेत दुपारी जेवलाय, काही खात पण नाही मध्ये आधी थोडंसं काही खात नाही ना, चहा तर पितच नाही, दूध पित नाही, म्हणतो दूध चांगलं नसतं. काय करावं, इथलं दूध चांगलं नाही म्हणतो. काय करतोय?
हा दुसरा काहीतरी फाईल ट्रान्सफर करतोय.
आदूची वय. अच्छा चल मग, भूक लागली, आज सायकलिंग करून आलाय तर, है ना.
हा चल.
मस्त भाकरी, कांद्याची चटणी, राजमा, ताव मारायचा मस्त. चल ग बाबू, चल जेवायला. बाबूने खाल्लाय राईस, त्याच्यामुळे बाबू जरा शांत आहे, है ना. हॅलो साहेब चला मंडळी, आता जेवण करून घेते आणि नंतर मग ते तूप गाळून ठेवायचंय मला. तर तुम्हाला मी दाखवते डब्यात हे केल्यानंतर एका टायमाला किती तूप निघतं, तर ते नंतर थोड्या वेळाने दाखवते मी.
1 hour Later.
तर मंडळी, मी इथं तूप गाळून घेते आणि तुम्हाला दाखवते की एका टायमामध्ये किती तूप निघतंय. तर हे बघा आता. आणि आमची जेवण वगैरे झालीत आता आणि हे तूप पण छान थंड झालंय. तर म्हटलं चला आता गाळून घेऊ आणि नंतर मग ठेवून देता येईल. माझे भांडी होईपर्यंत अजून थोडंसं थंड होईल ते. आणि हा डब्बा आणला मी त्या दिवशी एक, तर ते सांगितलंयच मग अशी. तर हे बघा मंडळी, एका टायमाला एवढं तूप होतंय, म्हणजे हे जवळजवळ पाव किलो तूप आहे, 250 ग्रॅम. तर 250 ग्रॅम तूप होतं एका टायमाला. तर असं छान मग घरचं तूप मिळतं खायला. मंडळी, असं होतं आजचं रुटीन. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.